निर्भीड निष्पक्षाचा बुलंद आवाज नमस्कार मी सहदेव जाधव आपण पाहत आहात राज सत्ता न्यूजराव उपस्थित सर्वच आदिवासी बांधवांना उपस्थित बंधू आणि भगिनी पत्रकार मित्रांनो गेल्या काही वर्षापासून संगमनेरमध्ये अत्याचाराची एक मोठी मालिका संगमनेरमध्ये म्हणण्यापेक्षा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मोठी अत्याचाराची गुन्हेगारी प्रवृत्ती फोफावलेली होती परंतु मधल्या काही कालावधीमध्ये त्यावर त्या अंकुश अंगामध्ये आपण कुठेतरी यशस्वी ठरलो परंतु तो आज ज्यावेळेस काही जिहादी प्रवृत्तीचे लोक आज हिंदुत्ववादी सरकारच्या कालावधीमध्ये हो अशा घटना घडतात त्यावेळेस निश्चितच त्यांच्या माग आपल्यातीलच काही झारीचे शुक्राचार्य काही हरामखोर त्यांना पाठबळ जात असं एकंदर दिसून येत आहे त्यामुळे घटने घडलेली घटना तर दुर्दैवी आहे चार दिवसापूर्वी त्या पीडित महिलेला ती मला भेटायला आली होती त्यांनी ते त्यांच्यावरती घडलेली वास्तव हो। सांगितल्यानंतर मी सुद्धा सांगितलं होतं ताईंना ताई तुम्ही काळजी करू नको तू नुसती आदिवासी समाजाची आहे म्हणून तुला न्याय मिळणार नाही हा जो तुझ्या मनामध्ये शंका आहे संभ्रम आहे हा तुझ्या मनातून पाहिला का तू आमची भगिनी आहे आणि आमच्या भगिनीवर जिथं अन्याय अत्याचार झालाय तिथं संग्राम भाई असेल मी असेल हिंदुत्वादी संघटनेचे कार्यकर्ते असतील प्रत्येक गावामध्ये जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आम्हाला ह्या ठिकाणी आल्यानंतर ही संख्या महत्वाची नाहीये किती लोक आले किती नाही आले हे महत्वाचं नाही आम्ही जो काही थोडा झोपलेला आपला समाज आहे हिंदू समाज आहे हा जो सहन करतोय हा भीती दहशतीत आहे याला कुठंतरी जागृत करण्याचं काम मी या माध्यमात करतो आणि माझी पोलीस प्रशासनाला सूचना आहे दोन आरोपींमधला एक आरोपी सापडला जातो आणि दुसरा जिहादी तुम्हाला सापडत नाही कुठ तरी याच्यामध्ये शंकेला वाव राहतो पोलिसांनी जर ठरवलं तर काय करू शकता हे महाराष्ट्राला माहिती आहे परंतु पोलीस खात्यामध्ये सुद्धा तर काही अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना वाटत असेल आणि काही कोणाचा राजकीय दबाव असेल थोरात साहेब तुमच्यावरती किंवा तुमच्या वडील अधिकाऱ्यांचा बी दबाव असेल तर तसं आम्हाला सांगा आम्ही ह्या जनतेनी जनतेच्या अडचणी सुखदुःखासाठी आम्ही लोकप्रतिनिधी झालोय आणि जर काही घुमखुमी असेल कोणाला त्यांच्यापर्यंत निरोप जाईल बरोबर कुमकुमी वापरतोय त्यांची घुमखुमी काढायला मी विपक्क आहे आणि हे सरकारमध्ये दे जे देवा भाऊ बसलाय हा यापूर्वी सुद्धा आपल्या या भागातील एका लवजच्या प्रकरणामध्ये त्या पीडितेला त्रास देण्याचा प्रयत्न झाला परंतु त्यावेळेस मी अभिनंदन केलेले या ते आपल्या हिंदुत्ववादी विचाराच्या सर्व कार्यकर्त्यांचं त्यांनी ते त्या पटला करून त्या भगिनीला पुन्हा तिच्या कुटुंबाच्या ताब्यात दिलं आज लव जिहाद असल लँड जिहाद असल हे प्रमाण या तालुक्यात वाढलेलं होतं निश्चित आता त्यामध्ये कमी झालंय परंतु अशा गोष्टीमुळं माता भगिनींना असुरक्षित वाटतंय ही कुठेतरी आमची सुद्धा जबाबदारी आहे पोलीस प्रशासन सध्या सुरुवातीला नव्हतं पण मागील काही दिवसापासून काही जरा बदल झाले जिल्ह्यामध्ये त्यानंतर जरा अधिकाऱ्यांचं वागणे बी जरा थोडं बदल गेलं मला जाणवलं त्यांना या माध्यमातून सांगाल साहेब या भागामध्ये पंधरा दिवस देतो तुम्हाला पोलीस प्रशासनाला या भागामध्ये जेवढ्या अनधिकृत मशीदिया असतील मदरसे असतील यांच्यावरती कारवाया करायच्या अजिबात खपून घेणार नाही प्रत्येक मुसलमान हा आमचा विरोधी जो हिंदुस्थानी मुसलमान आहे त्याच्या आम्ही राहू परंतु त्यांनी सुद्धा भान ठेवलं पाहिजे हिंदुस्थान मध्ये राहतांनी हिंदूंवरती हात टाकायचा प्रकार करून चालणार नाही हिंदूंना त्रास देण्याचा प्रकार तुमचा आम्ही सहन करणार नाही तुम्ही या पद्धतीने आमच्या या भगिनीला आमच्या हिंदू धर्मामध्ये महिलेला मातेचा दर्जा दिला जातो आम्ही तिची संगंधरमध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या आनंदात साजरा झाला ही भीती वाटली त्या आदिवासी महिला अत्याचार होऊन सुद्धा ती घरी बसली परंतु योगेश सुगंशीचं मी अभिनंदन केलं पाहिजे मारुतीराव च अभिनंदन केलं पाहिजे तर तुम्ही आणि इथून पुढे योगेशराव तुमची जबाबदारी आदिवासी समाज असं अशिक्षित समाज जो आहे ग्रामीण भागामध्ये राहणारा तिथं बऱ्यापैकी जे अत्याचार अन्याय होत आहे तर यांना आपल्याला त्यांना न्याय देण्याचं काम करायचं आहे जिथे जिथे हा प्रवाह हा जाले जाले समाज विकासापासून वंचित आहे त्यांना सुद्धा विकासामध्ये आणण्याचं काम निश्चित आपल्या माध्यमातून केलं जाईल मारुतीने सांगितलं का कशा प्रकारे आदिवासी समाज आदिवासी समाज खरंच अतिशय प्रामाणिक काम करतो आदिवासी समाजाला जर कोणी हिनवण्याचा प्रयत्न करत असेल तर तो निश्चितच ते लोक सहन करणार नाही आणि आदिवासी बांधवांच्या पाठीशी आम्ही सुद्धा निश्चित राहू आरोपीला बावीस बावीस बेकऱ्या तो तर चालवतोय तर पोलीस प्रशासनाला काही लिमिटेशन असतील बेकरीवर कारवाई करायची असं मला वाटत नाही मी आज तहसीलदारांना सुद्धा व्हिडीओना सुद्धा सूचना करतो मूळवाले जे आहेत अन्न प्रशासनवाले यांना सुद्धा सूचना करू हे जे धंदे चाललेत आहेत बेकरी अहो व्हिडिओ बघितल्यानंतर कुठं तरी वाईट वाटत हे प्रत्येक खाण्याच्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये फुंकून आपल्या समाजाला कशा प्रकारे वाटता येईल त्याचा प्रयत्न करा अरे तुम्ही तुमच्या धर्माचा अभिमान बाळगा आम्हाला हरकत नाही आम्ही हरकत घेत नाही तुमच्या समाजातील ना काही लोक चांगले काम करत आहेत त्यांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करत असतो नेहमी त्यांना सुद्धा चांगल्या विकासाच्या कामामध्ये साथ देत असतो परंतु जर तुम्ही अन्याय करणार असेल अत्याचार करणार असाल तर आता आम्ही सुद्धा हे सहन करणार नाही या भागामध्ये मला जी माहिती मिळाली काही बांगलादेशातून सुद्धा लोक स्थानिक झालेत यांचासुद्धा शोध तुम्ही पंधरा दिवसामध्ये घेऊन पंधरा दिवसामध्ये जर आपल्याकडून कारवाई झाली नाही तर मला पोलीस स्टेशनवर येऊन बसावा लागेल आणि मग आपल्या बाबत सुद्धा मला विचार करावा लागेल कारण तालुका शांत ठेवायचा मतदारसंघ शांत ठेवायचा सगळे लोक गुन्हा वागत असताना कुठल्या जातीचा धर्माचा न पाहता त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि या जिहाजी लोकांना जे हिरवे साहेब जरा ओळवळ करायला लागले मागे काही दिवस शांत बसले होते पण जर त्यांची ओळवळ असेल तर त्यांना ठेचायचं सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने कळतं आणि या पुढील कालावधीमध्ये निश्चित आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो कुठल्याही भगिनीवरती असेल कुठल्याही जमिनीच्या बाबतीत प्रकरण असाल अशी कुठलीही घटना आपल्या भागामध्ये होणार नाही याची सुद्धा पोलीस प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे आहे काही जण मला आल्यावर सांगितलं का या मोर्चाला जाऊ नका म्हणून निरोप दिले गेले निवडणुका येत निवडणुका जाता मताचा लांबून बसण्याच्या राजकारणासाठी आम्ही पुढं कोणाच्या हातापाया पडणारे नाही आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आम्हाला आमच्या धर्म आणि देश हा टिकवायचा आहे हा जर टिकवायचा असाल तर तुम्हाला तुमच्या आमच्या धर्माचं काम पुढं न्यावं लागेल आणि आपल्याला हिंदू धर्माचा अभिमान घेऊन पुढे चालावं लागेल मधल्या कालावधीमध्ये बघितलं असेल तुम्ही काहींना औरंगजेबावर बोलल्यानंतर त्याचा फुलका येतो औरंगजेब यांचा बाप आहे जसा अशा पद्धतीने काही लोक त्याचं समर्थन करतात तो त्या लोकांचा सुद्धा बंदोबस्त टप्प्या टप्प्याने आता करत आलो होतो परंतु यापुढे एका टप्प्यात सगळ्यांचा बंदोबस्त करण्याचं काम आम्हाला करावं लागेल या भागामध्ये ज्या पद्धतीनं काही भोंगे त्या भोंग्यांवर सुद्धा कारवाई करावी लागेल आपल्याला नाही तर तुम्हाला आठवत नसेल तर मी सांगतो राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं ज्या भागामध्ये अनधिकृत भोंगे चालत असतील आणि भोंग्यांच्या आवाजाच्या मर्यादा नसेल तर त्या भागातील पोलीस अधिकारी त्याला जबाबदार धरून त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल परंतु ही गोष्ट अजून सरकारपर्यंत वरिष्ठ पातळीवर पोचल नसेल तर मला पोहोचवायची ती जबाबदारी घ्यायला थोरात साहेब तुम्ही लावू नका असं मला या निमित्ताने सांगायचंय आणि नाव हिंदूचे आणि आतमध्ये मुसलमान लोक धंदे करतात तर त्यांच्या बाबत सुद्धा मग विचार करावा लागेल भोंग्याची कारवाई करा मशीदी अनधिकृत मशीदी जे आहेत त्याची कारवाई करा जे मदरसे चालतात त्याच्या तपासण्या करा बांगलादेशातून किती लोक आले ते तपासा या बावीस बॅकऱ्या चालू आहेत या बॅकऱ्या नियमित आहेत का या अन्न सुरक्षेचे पालन करताय का सगळ्या गोष्टींच त्यामध्ये तुम्ही लक्ष द्या बाहेरून जे लोक आले त्यांचे ओळखपत्र तपासा तिथं आले तुम्ही काम करायला आले रोजीरोटीसाठी आले रोजीरोटी कमवा आनंदाने राहा परंतु आमच्या माता भगिनीला आमच्या हिंदुत्ववादी लोकांना जर त्रास देणार असेल तर ते आम्ही सांभाळणार नाही ना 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 या भागामध्ये रात्रीची रात्रीचा खेळ जरा जास्त चालू झाला एवढा दोन तीन महिन्यापासून रात्रीचा खेळ वाढलाय कोणाचा वाळूचा वाढलाय कोणाचा गांज्याचा वाढलाय त्याच्यावरती सुद्धा कारवाई करा हे जे कोण आरोपी असतील ते कुठल्या जाती धर्माचे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही यांच्यावर सुद्धा कारवाई करा या पिढीत भगिनीला नुसतं आज आपण इथं आलो मोर्चा काढला आंदोलन केलं भाषण केलं म्हणून थांबून चालणार नाही तर त्या पिढीत भगिनीला सुद्धा आपल्याला तिच्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्याची तिच्या कुटुंबाला मदत करण्याची जबाबदारी ही आपल्याला घ्यावी लागेल आणि निश्चितच त्या भगिनीला मी शब्द दिला जी तुझ्या घराची अडचण आहे त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये हो तिच्या पाठीशी आपण थांब उभं हा जो जिहादी म्हणून जो आरोपी आहे त्याच्यावरती तत्काल पोलीस प्रशासन त्याला अटक करून त्याच्यावरती कारवाई होईल अशी मला खात्री आहे यापुढे अशाच मोठ्या संख्येने दहा लोक जरी असले पंधरा लोक जरी असले पण जिथं हिंदूंवर अन्याय होतो अत्याचार होतो तिथं हा तुमचा भाऊ तुमचा मुलगा प्रत्येक ठिकाणी तुमच्या पाठीशी उभा राहील हा शब्द या निमित्ताने तो सांगतो लेझर क्लिनिक लेझरद्वारे मुलव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र मेक लेझर मशीनद्वारे उपचार मुलग्याचं इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्पाशायाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार